शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज 17 जुलै जाणून घेऊ आज राज्यात कुठे कसा पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या स्क्रीनवर बघत असाल, मी सध्या पावसात व्हिडिओ काढतोय. पाऊस चालू आहे, मी कोकणात आहे आणि कोकणात सरीवर सरी चालूच आहे. रात्रभर पाऊस झाला. आज मित्रांनो खास करून वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, इतक्या दिवस ज्या भागामध्ये पाऊस पडला नाही, खास करून तो भाग ज्या ठिकाणी सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, अमरावती या भागामध्ये पावसाची कमतरता होती, तर या भागामध्ये आज काही अंशी बऱ्यापैकी भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. परंतु सर्वत्र नसणार, पण ज्या भागात पडेल त्या भागात मेघगर्जनेसह नक्कीच पडेल. आणि मित्रांनो, उर्वरित राज्यामध्ये कोकण किनारपट्टी सरीवर सरी, उत्तर महाराष्ट्रामध्ये आज थोडा कमी पाऊस आहे. बाकी ठिकाणी स्थानिक स्वरूपात वातावरण निर्मिती झाली तरच पाऊस आहे. चला मित्रांनो, शेतीविषयकच्या प्रत्येक माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.